येणाऱ्या निवडणुकीमध्ये समोरचा उमेदवार भरपूर ताकदीनिशी, पैशानिशी उतरलेले आहेत आणि तुम्ही या निवडणुकीकडे कशा पद्धतीने पाहताय?
ही निवडणूक, ही नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही कुठल्या ताकदीवर निवडणूक लढवली जाणार नाही, तर ही जनभावनेवर निवडणूक होणार आहे. आता जनतेचा कौल काय हेच या निवडणुकीत खऱ्या अर्थाने ठरणार आहे.
आज तुमच्या पायाला जखम झालेली आहे, लागलेली आहे, तरी तुम्ही आज एवढ्या उशिरापर्यंत फिरताय. आज तुमच्या जे चाहते आहे त्यांनी तुम्हाला थोडं जराशी काळजी घ्या असा सल्ला देत आहे आणि महिलांनी सुद्धा सांगितलेलं आहे.
प्रत्येक आपल्या सहकाऱ्यांना वाटतं की आपला नेता सुरक्षित राहायला पाहिजे, त्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे, ही त्यांची भावना आहे ना. त्यांच्या प्रेमापोटी त्यांनी सल्ला दिला मला.
विरोधी उमेदवारांनी तर आज असं सांगितलं आहे की आपली कामं लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे याचा अर्थ काय? कामं लोकांपर्यंत पोहोचवा म्हणजे कामं केलेत का नाही केलेत याचा प्रश्न उपस्थित राहत आहे.
माझे कामं लोकांपर्यंत पोहोचवा त्यांना सांगायचा काय अधिकार नाही. मी ज्या मतदारसंघात 5 वर्ष आमदार म्हणून काम केलं त्या मतदारसंघात जाऊन पहा ना म्हणा, लोक सांगतील ना तुम्ही ते एक रुपयाचं काम नाही केलं. मी जे कामं केले सगळं सर्व सर्व समाजाला माहिती आहे ना. चल.